नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय news 18 lokmat. बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. उद्या राज्यामध्ये शेवटच्या टप्प्यातील मतदान होणार आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. क्रिकेट खेळत त्यांनी निवडणुकीच्या धकाधकीत चार क्षण विरंगुळ्याचे घालवलेत. यावेळी त्यांनी उद्या बऱ्याच लोकांची विकेट काढायची असल्यानं आज क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटल्याची मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय कशा प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी क्रिकेटच्या मैदानात ही तुफान फटकेबाजी केली आहे. त्यांनी आज क्रिकेटचा आनंद लुटला, तसंच अनेक खेळाडूंसोबत फोटो देखील काढले.
बऱ्याच लोकांची विकेट काढायची असल्यामुळे आज मी क्रिकेटचा आनंद घेतलेला आहे.
अरे XLR दे ना.
बऱ्याच लोकांची विकेट काढायची असल्यामुळे आज मी क्रिकेटचा आनंद घेतलेला आहे.
अरे XLR दे ना.